नमस्कार, आज आपल्या चॅनलवर मी एक अनाऊन्समेंट करते, एक नवीन सुरुवात आपण करतोय. आता संध्याकाळी आपल्या ह्या चॅनलवर दररोज 4 वाजता एक भाजीची रेसिपी अपलोड होणार आहे. सकाळी होणार आहे एक नाश्त्याची रेसिपी जी की 10 वाजता असणार आहे आणि संध्याकाळी अशी झणझणीत भाजीची एक रेसिपी आपल्या चॅनलवर दररोज 4 वाजता अपलोड होणार आहे. जर तुम्हाला सकाळी नाश्ता आणि संध्याकाळी भाजी या दोन प्रकारच्या रेसिपीज बघायच्या असतील तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. तर आज आपण बघतोय शिरोड्याची झणझणीत भाजी. तर आपली ही पहिलीच रेसिपी आहे, पहिली भाजी बनवतोय शिरोड्याची भाजी, एकदम झणझणीत आणि मस्त. तर सगळ्यात आधी शिरोडे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत, शिरा दिसतात त्या सगळ्या काढून टाकायच्या आहेत. त्यासाठी आपण झणझणीत असा मसाला तयार करून घेऊया. तर मसाला तयार करण्याकरता मी 100 ग्रॅम शेंगदाणे घेतले आहेत आणि सोबतच 100 ग्रॅम आपण खोबरं घ्यायचं आहे. तेलावर आपण हे खरपूस असं भाजून घेऊया, हलकासा कलर चेंज झाला की काढून घेऊया. तर ही भाजी अतिशय चविष्ट लागते, अतिशय सुंदर आणि पटकन होणारी आहे. डब्यासाठी बनवत असाल पटकन बनवू शकता. शेंगदाणे आणि खोबरं छान असं थंड करून घ्यायचं आहे. 5 ते 10 मिनिटं आपण हे थंड करून घेऊया. आता हे जिन्नस आपले थंड करून झालेले आहेत, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि याचा आपण आता वाटण तयार करून घेणार आहोत. कोथिंबीर थोडी जास्तच घ्यायची आहे. आता हे पाणी न टाकता आपण छान असं वाटून घेऊया. कन्सिस्टन्सी अशी ठेवा आणि पाणी थेंबभरही ओतायचं नाही. ज्या पातेल्यामध्ये आपण शेंगदाणे आणि खोबरं भाजून घेतलं तेच पातेलं आहे, त्यामध्ये थोडंसं तेल आहे. त्यात अजून थोडंसं तेल टाकून आपण त्यामध्ये मोहरी टाकून घेऊया. तडतडली की त्यात थोडंसं हिंग, थोडीशी हळद असं मिक्स करून घेऊया. 2 मिनिटं परतून घेऊया. लगेच आपली शिराळी आहे ती या तेलावर छान अशी परतून घ्यायची आहे. तर शिराळ्यामध्ये पाणी घालायची गरज नसते, पण आपण सुकी भाजी करणार नाही, थोडी रस्सा भाजी म्हणजे थोडीशी ग्रेव्ही टाईप बनवतो. जर अशीच सुकी बनवायची असेल तर यामध्ये पाणी थेंबभरही घालू नका, अशीच शिजून जाते. यामध्ये पाण्याचा अंश भरपूर असतो म्हणून ही भाजी हलकी मीठ घालून बनवली तरी पण ही लगेच शिजते. यामध्ये आपण थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे आणि आता 2 मिनिटाची वाफ काढल्यानंतर बघू शकता लगेच याला पाणी सुटलेलं आहे हलकं हलकं. आणि आता 2 मिनिटं हे परतून घेऊया आणि मौसूद आपली शिराळी झालेली आहे. हलकी मौसूद झाली ना त्याच्यानंतर आपण आपलं ते वाटण बनवलेलं आहे ते टाकायचं आहे. तर आता बघा हे वाटण आपण तयार करून घेतलेलं आहे, ते यामध्ये टाकून घेऊया. वाटण आपलं झणझणीत झालेलं आहे, भाजीसुद्धा खूप झणझणीत होणार आहे. आणि हे व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया, 2-3 मिनिटं छान परतून घेऊया. आता परतून झालेलं आहे, यामध्ये आता आपले काही मसाले टाकून घेऊया. आता इथे टाकूया लाल तिखट 1 चमचा, लाल काश्मीरी पावडर 1 चमचा, थोडंसं आपण कांदा लसूण मसाला टाकतोय, थोडंसं जिरेपूड टाकायचं, थोडंसं धनेपूड टाकायचं आणि हे व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया. सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर ह्या व्यतिरिक्त तुमच्याकडे काही तुमचा घरचा मसाला असेल तो सुद्धा यामध्ये टाकला तरी हरकत नाही. तर हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आता पाणी घालायचं आहे. पाणी नेहमी गरम घाला.
व्यवस्थित आपली ग्रेव्ही तयार होते. बघू शकता याला तर्री सुटायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये गरजेपुरतं आता मीठ घालूया. सुरुवातीला सुद्धा आपण थोडंसं मीठ घातलेलं आहे, तर त्याचा अंदाज धरून आता मीठ आपल्याला घालायचं आहे. ही भाजी छान आता 2-3 मिनिटं आपण वाफ काढून मस्त अशी शिजवून घेऊया. 2-3 मिनिटं फक्त झाकण ठेवून व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर आता हे व्यवस्थित शिजवून झालेलं आहे. बघू शकता तेलाची तर्री किती सुंदर आलेली आहे. अशा प्रकारे ही शिराळ्याची भाजी झटपट होते, वेळ लागत नाही. पाण्याने भरलेली असल्यामुळे शिराळी शिजायला अजिबात वेळ लागत नाही आणि अशी आपली ग्रेव्ही टाईप मस्त अशी झणझणीत भाजी तयार झालेली आहे. तर आजचा पहिलाच दिवस आहे, आपण झणझणीत शिराळ्याची पटकन होणारी मस्त आणि एकदम चविष्ट भाजी बघितली. अशीच उद्या सुद्धा एक नवीन भाजी मी घेऊन येणार आहे. पूर्ण हप्ताभर आपली ही सिरीज चालूच राहणार आहे. सकाळी नाश्ता आणि संध्याकाळी भाजी. याचबरोबर सकाळी नाश्त्याची एक रेसिपी मी अपलोड केलेली आहे, ती सुद्धा जाऊन बघा आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. Thank you.